दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यात मानव आणि बिबट्यांच्या संघर्षाने चिंतेचे वातावरण निर्माण केले आहे. गेल्या एक वर्षात बिबट्यांनी दोनशे ब्याऐंशी पशुधनावर हल्ला केला आहे आणि सहा वेळा माणसांवर देखील हल्ले झाले आहेत. आता दिंडोरी शहराच्या वेशीवर बिबट्याचे दर्शन होणे ही सामान्य गोष्ट बनली आहे. मुसळधार पावसाने वातावरणात बदल घडवून आणल्यानंतर बिबट्यांना शहरी भागात शिरकाव करण्याची संधी मिळाली आहे. उकडलेल्या ऊसाच्या खाचात हक्काचा निवारा मिळाल्याने बिबट्यांची संख्या फुगली आहे. शेतीच्या कामकाजामुळे मजूर आणि शेतकऱ्यांना बिबट्यांचा सामना करावा लागतोय. उंच मावर कापताना बिबट्यांचा धाक इतका वाढला आहे की मजूर शेतांमध्ये जाण्याची भीती घेत आहे. तर या वाढत्या संघर्षावर वन विभागाने त्वरित ठोस उपाययोजना करण्याची गरज व्यक्त केली आहे. पाळीव प्राणी गोठ्यास बंदिस्त करणे आणि जनजागृतीसह बिबट्यांच्या संख्येवर नियंत्रण आणणे हे आता अत्यंत महत्त्वाचे बनले आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.